जी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.
स्वप्न तुमचं, दागिने आमचे. कर्जत शहरातील एक विश्वासार्ह सुवर्ण दालन म्हणजेच SC Shelar jewellers. सोने, चांदी आणि हिऱ्याचे दागिने मिळण्याचं एकमेव ठिकाण. शुद्धतेची हमी, नवनवीन डिझाईन्स, परंपरेचा आधुनिक स्पर्श. सर्व दागिने हॉलमार्क प्रमाणित. संपर्क AC Shelar jewellers, Marathi मुलांच्या शाळेसमोर, बाजारतळ रोड, कर्जत. 8888546565 आणि 9096947811.
अहिल्यानगर जिल्ह्यामधील श्री महालक्ष्मी माता मंदिरामध्ये मंदिराच्या दरवाजा व गाभाऱ्याच्या दरवाजा तोडून देवीच्या मूर्तीमधील असणारे चांदीचे टोप व टोपातील सोन्याचे पान तसेच देवीच्या मूर्तीच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र असा 25 लाख रुपयांचा मुद्देमाल चोरट्यांनी चोरून नेण्याची घटना 8 मार्च या दिवशी घडली होती. या घटनेने संगमनेर तालुक्यातील काकडवाडी परिसरामध्ये खळबळ उडाली होती. दरम्यान या घटनेचा तपास स्थानिक गुन्हा अन्वेषण विभाग पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्याकडे देण्यात आला. त्यांनी या घटनेचा गुन्हा कोणत्या पद्धतीने झाला आहे याचा अभ्यास करत या गुन्ह्याच्या तपासासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात व पोलीस अंमलदार सागर ससाने, अमृत आढाव, बाळासाहेब गुंजाळ, सुनील मालवणकर, भगवान थोरात, प्रकाश मेघराज कोल्हे, प्रशांत राठोड व अरुण मोरे यांचे पथक तयार केले आणि तपासासाठी पाठवले. या गुन्ह्यातील तांत्रिक बाबी, CCTV footage याची तपासणी केल्यानंतर हा गुन्हा सुयोग अशोक दवंगे, राहणार हिवरगाव पावसा, तालुका संगमनेर यांनी केल्याचं निष्पन्न झाले. यानंतर सापळा रचून स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाने कोल्हार परिसरामध्ये फॉक्सवॅगन कंपनीची पोलो कार क्रमांक MH 04 1661 ही रस्त्यावर अडवली आणि पोलिसांनी गाडी अडवताच त्या गाडीमधून तिघेजण उतरून पळून जात असताना त्या तिघांना पाठलाग करून चोरट्यांनी पकडले. यामध्ये एकूण 6 जणांना अटक करण्यात आली. त्यामध्ये सुयोग अशोक दवंगे, राहणार हिवरगाव पावसा, तालुका संगमनेर, संदीप किसन साबळे, संदीप निवृत्ती गाडे, राहणार अकोले, अनिकेत अनिल कदम, राहणार कल्याण, जिल्हा ठाणे, दीपक विलास पाटेकर, राहणार जिल्हा कल्याण, जिल्हा ठाणे, याचप्रमाणे सचिन दामोदर मंडलिक, राहणार संगमनेर या 6 जणांना पोलिसांनी अटक केली असून या चोरट्यांनी नाशिकमधील सिन्नर परिसरातील कुंदेवाडी येथील बालाजी मंदिर व पुणे ते नाशिक रोडवर असणाऱ्या वज्रेश्वरी मंदिरामध्ये देखील चोरी केल्याचं या ठिकाणी तपासामध्ये निष्पन्न झाले आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक दिनेश आयर यांनी दिली. चोरट्यांनी कशा पद्धतीने ही चोरी केली आणि हा तपास कसा उघडकीस आणला याबाबत पोलीस निरीक्षक दिनेश आयर यांनी पत्रकारांना माहिती दिली आहे. पाहूया काय म्हणाले पोलीस निरीक्षक दिनेश आहेर.
संगमनेर तालुक्यातील काकडवाडी येथील महालक्ष्मी मंदिरातील देवीचे अंगावरील सोन्या चांदीचे दागिने साधारण 25 लाखाचे दागिने हे अज्ञात चोरट्यांनी चोरून नेलेले होते. घटनास्थळाला सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेट दिलेली होती आणि स्थानिक गुन्हे शाखेला पण तपासाच्या सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे API Dhakrao आणि टीम काम करत होती. सर्व CCTV footage आणि इतर गुन्हेगारांची माहिती संकलित करून सदरचा गुन्हा हा सुयोग दवंगे व त्याच्या एकूण 4 साथीदारांनी केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. सदर आरोपितांना गुन्ह्याच्या तपासकामी ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्यांच्याकडून गेलेला पूर्ण मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे. त्या व्यतिरिक्त त्यांनी सिन्नर तालुक्यातील कुंदेवाडी येथील बालाजी मंदिर व वज्रेश्वरी मंदिर या ठिकाणी चोरी केल्याची कबूल दिलेली आहे. त्याच्यातीलही मुद्देमाल हा रिकव्हर करण्यात आलेला आहे. साधारण 27-28 लाखाचा मुद्देमाल हा आतापर्यंत हस्तगत करण्यात आलेला आहे.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.